मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री व भाजपचे ज्येष्ठ नेते नामदार गिरीशजी महाजन यांच्या वाढदिवसानिमित्ताने रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे यांच्या पुढाकाराने रुग्णवाहिकेचे लोकार्पण.
महाजन यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज संपूर्ण नाशिकभर विविध ठिकाणी आरोग्य शिबिर, त्याचबरोबर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या या सातपूरमध्ये समाधान भाऊ देवरे यांच्या माध्यमातून रुग्णवाहिचं रुग्णवाहिका याचं सुद्धा लोकार्पण करण्यात आलेलं आहे. रायगड प्रतिष्ठानच्या नावाने त्यांचे अनेक उपक्रम या सातपूर भागात नेहमी सतत सुरू असतात. मग निर्माल्य संकलन असो किंवा आरोग्य शिबिर असो, विविध तपासण्या असो, असं सतत त्यांचे उपक्रम हे सुरू असतात. आणि आज जे शिबिराचं आज उद्घाटन झालं आहे, मला खात्री आहे की या रुग्णवाहिकेमुळे जे जे सातपूरमध्ये पेशंट असतील त्यांना तत्परतेनं त्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यास खूप चांगली मदत होणार आहे. रुग्णवाहिका आपण बघतो की नेहमीच इमर्जन्सीला खूप महत्त्वाची ठरते आणि त्यामुळे समाधान भाऊ देवरे यांचं मी मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते की त्यांनी आज या सातपूर विभागाला आपल्याला रुग्णवाहिका लोकार्पण केलेली आहे.
आज आपले पालकमंत्री म्हटले तरी चालेल, संकटमोचन गिरीशभाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण नाशिक जिल्हाभर म्हटलं तर महाराष्ट्रभर जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सर्व जे काही पेशंट असतील यांची चेकिंग करून आणि त्यांचं ऑपरेशनसुद्धा मोफत करण्यात येणार आहे आणि रक्तदान शिबिर ठिकठिकाणी घेण्यात येणार आहे. खरोखर आम्ही सर्वांच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आमच्या नाशिकला असेच पालकमंत्री लाभो की कायमस्वरूपी आरोग्याची काळजी घेणारे आरोग्यदूत आपले महाजन साहेब यांना पुनश्च आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज जनतेसाठी ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण सोहळासुद्धा या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड प्रतिष्ठानतर्फे ठेवला आहे. थोड्याच वेळात त्यांच्या हस्ते एका ॲम्ब्युलन्स सातपूर विभागाला आम्ही रायगड प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेलं आहे. धन्यवाद.
ओके. यावेळी ज्येष्ठ नेते महेश हिरे, भाजप प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, श्री हेमंत नागरे, नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त श्रीमती नायर, सातपूर मंडल अध्यक्ष श्री नारायण जाधव आणि भाजप पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.